समोर बसलेले सर्व तरुण मित्र, सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी, ताई मागील जर वळून बघितलं तर चौदा साली प्रथमतः आपल्यामुळे, ताई साहेबांमुळे, ताईंमुळे मोनिकाताईंना उमेदवारी मिळाली आणि चौदा साली आमदार झाल्या. त्यावेळेस आपल्या राज्याच्या नेत्या आदरणीय पंकजताई यांची जलयुक्त शिवार ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना राज्यामध्ये चालू होती आणि मुख्यमंत्री ग्राम सडक. आज पाथर्डी तालुका मागे बघितलं तर दुष्काळयुक्त तालुका, दुष्काळयुक्त, पण आदरणीय पंकजताईंच्या मार्गदर्शनानुसार ताई ज्या ठिकाणी पाणी प्यायला नव्हतं त्या ठिकाणी आज काही गावामध्ये ऊसांची लागवड होते. खरं म्हणजे साहेबसुद्धा पाथर्डीला मावशी म्हणायचे आणि तेच नातं पंकजाताई आणि आपण पुढेही चालू ठेवलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आत्ता अभय काकांनी सांगितलंय की मुंडे नामी काफी आहे, आपलं नाव घेतलं तरी विरोधकांना धडकी भरती. खरं म्हणजे परत एकदा एकोणीस साली दुसऱ्यांदा मोनिकाताई आमदार झाल्या, परंतु दुर्दैवाने आपलं सरकार आलं नाही आणि त्यामुळे निधींची कमतरता भासली. परंतु मागील दोन अडीच वर्षापासून परत सरकार आलं, पंकजताईच्या नेतृत्वाखाली या तालुक्याची घोडदौड परत एकदा सुरू झाली. दोनशे कोटीच्याही वरती निधी प्राप्त झाला. आणि खरं म्हणजे या ठिकाणी बाकी जरी विरोधक फक्त टीका करण्याचं काम करतात, मी आपल्याला नम्र सांगू इच्छितो, आपण दिलेल्या मार्गदर्शनानुसार, आपण दिलेल्या तत्वानुसारच या ठिकाणी पाथर्डी शेवगाव मतदारमध्ये काम होतं हे मी निश्चित आपल्याला सांगू शकतो. कारण की आम्ही जाणतो आपल्या शब्दाला या ठिकाणी खूप महत्त्व आहे आणि नेहमीच तुम्ही लोककल्याणाचाच तुम्ही यापुढेही लोककल्याणाच्या सर्व योजना तुम्ही राबवल्यात. पा परळी एवढंच पाथर्डीला तुम्ही झुकतं माप दिलं. ताई हा मतदारसंघ आपल्या खूप खूप ऋणी आहे आणि आपण या ठिकाणी आलात, खूप मोठ्या संख्येने लोक आलेले आपल्याला ऐकण्यासाठी. मी जास्त वेळ घेत नाही, परत एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर अतिथी देवभव, एका बहिणीकडून दुसऱ्या बहीण दुसऱ्या बहिणीचा सन्मान करतायत. मी डॉक्टर प्रीतमजी मुंडे यांचा सन्मान आमदार मोनिकाताई राजळे यांना विनंती करतो की आपण हा सन्मान करावा. टाळ्यांचा गजर कसा झाला पाहिजे. धन्यवाद. यानंतर ताई तुमच्यावर प्रेम करणारे तमाम पाथर्डी शेवगाव मतदारसंघातून आलेले कार्यकर्ते आपल्यावर प्रेम करतायत, ते सत्कार करू इच्छित आहेत. या विठोबा राजे मंगल कार्यालयाचे चालक मालक माननीय श्री रवींद्र वायकर उपसभापती पंचायत समिती पाथर्डी हे देखील आपला या ठिकाणी सन्मान करू इच्छित आहेत. यानंतर ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं पिलाजी मामा.
एकाच ध्यासा घेऊन खात
त्याचप्रमाणे शिवाजी कीर्तने, वामन कीर्तने, भागवत कीर्तने, रामहरी खेडकर, नामदेव खेडकर, संजय खेडकर, नामदेव ज्ञानदेव खेडकर यांना विनंती करतो की आपण ताई साहेबांचा सन्मान करायचा आहे.
एकच ध्यास घेऊन खास हृदय तळागाळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते. वारा पाऊस धारा,
खेडकर हे प्रीतमताईचा सन्मान करतील.
संकटाचा येऊ दे मारा.
आरपीआय संघटनेचे पाथर्डी शेवगाव मतदारसंघातील आरपीआयचे कार्यकर्ते माननीय श्री विलासजी गजबीव, सुरेशजी भागवत, रवींद्र हरोळे, बाबा राजगुरू, संजय शिरसाट हे आरपीआय संघटनेच्या वतीनं प्रीतमताईचा आणि आमदार मोनिकाताईचा सन्मान करतील.
समाजसेवा एकच नारा, समाजसेवा एकच नारा, सोंग्या ढोंग्याला नाहीच थारा. मार्ग भला मिळाला मला, मार्ग भला मिळाला मला, विचार ना फळाचा.
विनंती आहे, ज्यांचा नामोल्लेख मी करतोय त्यांनी कृपया सन्मान करण्यासाठी मंचावर जायचं आहे.
पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा. हे पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
कृपया सर्वांनी ज्यांचा सत्कार झालेला आहे त्यांनी कृपया खाली यावं. आरपीआयचे बाबा राजगुरू, माननीय विलास गजबीव, सुरेश भागवत, रवींद्र आरोळे, संजय शिरसाट, शेवगावचे नगरसेवक नितीन दहिवाळकर हे देखील या ठिकाणी ताईसाहेबांचा सन्मान करतायत. कृपया नितीनजी दहिवाळकर हे देखील ताईसाहेबांचा सन्मान करतायत.
शांतपणे संयमाने जनाचे ऐकी गाऱ्हाणे, शब्दाला दिल्या जागणे, शब्दाला दिल्या जागणे, साहेबावाणी सारे वागणे.
ज्यांचा सन्मान करून झाला असेल त्यांनी कृपया मंचावरून बाजूला व्हायचंय.
बंदोबस्त करीते मस्त, बंदोबस्त करीते मस्त, वाचाळ वीरांचा.
पुन्हा एकदा.
जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण सर्वांनी.
शांतपणे संयमाने.
या ठिकाणी युवक मित्र मंडळाचा सन्मान झालेला आहे. पुन्हा एकदा या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये ताई साहेबांच्या पायगुणानं युवकांची फळी पुन्हा एकदा आमदार मोनिकाताई राजळे यांच्या पाठीमागे भट. यानंतर मी विनंती करतो श्री हम्म? दिनेश आबा लवाट यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. दिनेश आबा, आता तुम्हाला भरपूर बोलायची संधी आहे. माझ्यावर रागवले होते.
कुलस्वामिनी आदिशक्ती आई जगदंबा तुळजा भवानी, आज या खास सभेसाठी उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय प्रीतमताईजी मुंडे, तुमच्या आमच्या सर्वांचं लाड लाडकं नेतृत्व, कर्तव्यदक्ष आमदार मोनिकाताई राजळे, मंचावरील भारतीय जनता पार्टीचे मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, माझ्या समोर बसलेल्या बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, संत ज्ञानेश्वरांच्या कर्मभूमीत, छत्रपती शिवरायांच्या रणभूमीत, सह्याद्रीच्या शिरमुकुटाने सुसज्ज असलेल्या, संतांच्या पावलाने पावन झालेल्या, गोदावरी भीमेच्या पदस्पर्शाने सुजलाम सुफलाम झालेल्या आणि आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या आवाजाने पेटून उठलेल्या माझ्या भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्याला दिनेश लवाटचा सप्रेम नमस्कार. आणि म्हणून ताई, ही भारतीय जनता पार्टीची गर्दी नाही, ही गर्दी आहे आदरणीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आशीर्वाद आहे. समोर बसलेल्या कार्यकर्त्यासारखा, आमच्यासारख्या सापरातल्या माणसासारखा त्या लोकनेत्यांनी आमच्यासारख्याच्या डोक्यावर मायेचा हात ठेवला.
जनाचे ऐकी गाऱ्हाणे, शब्दाला दिल्या जागणे, शब्दाला दिल्या जागणे, साहेबावाणी सारे वागणे, बंदोबस्त करीते मस्त, बंदोबस्त करीते मस्त, वाचाळ वीरांचा. पंकजाताई बाग फुलवते.
तो आदरणीय लोकनेते गोपीनाथ आणि आदरणीय प्रीतमताई तुम्ही घेऊन आलात, चाललात. मी या पाथर्डी तालुक्याच्या वतीनं नव्हे, अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं नव्हे, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं आपणाला धन्यवाद देतोय. आणि आपल्या बरोबर पंकजाताईच्या आशीर्वादाने तोच वसा, तीच धमक आदरणीय कर्तव्यदक्ष आमदार मोनिकाताई राजळे आपल्या पावलावर पाऊल ठेवून करण्याचा काम दहा वर्षापासून या मतदारसंघात करत आहे. आणि म्हणून मला आनंद वाटतो, या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे, तीन बहिणींचा संगम आहे, पंकजाताई, प्रीतमताई आणि मोनिकाताई. आणि म्हणून ताई प्रीतमताई तुम्हाला एवढंच सांगतो, वावड्या फार उठत असतील, कारण पाऊस यायच्या अगोदर आगोटीला फार चिलट येत असतात. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्या आशीर्वादाने, मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने हे तुमचे समोर बसलेले भावंड एका वाघिणीची शिकार लांडग्याला करून देणार नाही. आणि म्हणून ही संतांची भूमी आहे, ही महंतांची भूमी आहे. महाराष्ट्र सोडून लोकनेते मुंडे साहेब या पाथर्डीला मावशी का म्हणत होते? इथं भगवान बाबा सारखी संत जन्माला आली, इथं वामन भाऊ सारखी संत जन्माला आली. आणि म्हणून ही एक विचारधारा असणारी भूमी आहे, सर्वसामान्यांचं दुःख सामावून घेणारी भूमी आहे, इतरांच्या सुखात आनंद मानणारी भूमी आहे. आणि म्हणून हा आनंद जर आपला आणखी द्विगुणित करायचा असेल तर आपल्याला आदरणीय पंकजा ताईचे हात बळकट करावेच लागतील. आणि आदरणीय पंकजा ताईचे हात बळकट करायचे असतील तर भारतीय जनता पार्टीच्या रूपाने दिलेला उमेदवार आदरणीय मोनिका ताईला आपल्याला आमदार करावंच लागेल. आणि म्हणून एक निष्ठेने दहा वर्ष झाले बघतोय आम्ही या मतदारसंघात असं गाव दाखवा, त्या गावाला ताईचे पाय लागले नाही आणि मोनिका ताईने त्या गावचा काम केलं नाही, त्या गावाला निधी दिला नाही, असं गाव दाखवा. इतका विकास, इतका ध्यास. आम्ही आदरणीय मुंडे साहेबापासून पस्तीस पस्तीस वर्ष झाले साहेबाबरोबर काम करतोय, भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. इतका पळणारा आमदार या मतदारसंघात आजपर्यंत झालेला नाहीये. आणि म्हणून कदाचित ताई तुमच्या कानावर आलेला असेल, पक्षाचा एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून माझी ती तळमळ सांगणं माझा क्रमप्राप्त समजतो. आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतो म्हणून तुम्ही आम्हाला मायाने आमच्या डोक्यावर हात फिरवता, पण वेळ आली का आम्ही तिसरीकडे जातो. म्हणून अशा लोकांना तुम्ही, मला खात्री आहे तुमच्या मायेचा हात प्रेमाने फिरून समजून सांगाल. आजूबाजूला जे कोणी माझे तसे बांधव असतील त्यांना हात जोडून विनंती करतो, अरे टिकली भारतीय जनता पार्टीची संसार एकाचा करू नका, भारतीय जनता पार्टीचं काम करा, आदरणीय मोनिका ताईला विजय करण्यासाठी प्रयत्न करा, आदरणीय पंकजा ताईचे हात बळकट करा.
काय सुंदर गाणं बनवलं, पंकजाताई कमळ फुलवते. अरे असं रक्त सळसळलं पाहिजे. शिवाजी सावंतांनी खूप सुंदर म्हणलेलं आहे, तारुण्य म्हणजे ज्वलंत धमन्यांचा विरस्पंदन, निसर्गाने मानवाला दिलेला सर्वश्रेष्ठ अलंकार, रेश्वरकर्त्याच्या रथातील सर्वात आत धावणारा ऐटदार घोडा, मानाने मिरवायचा काळ, स्फूर्तीचा काळ, उमेदीचा काळ, खऱ्या खऱ्या अर्थाने जीवनात काहीतरी करावा असा वाटणारा काळ म्हणजे तारुण्य. आणि मित्रांनो, तो काळ आज तुमच्या समोर आहे. ताईचे हात बळकट करा, मोनिका ताईचा प्रचार करा, भारतीय जनता पार्टीचं कमळ फुला, हे खरं तुमच्या तारुण्याचं लक्षण असेल. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कसरत करत असताना पाच वर्ष झाले आम्ही बघतोय, समोरचा जर कोणी चालून आला तर त्याला विरोध करता येतो. घरातून थोडी धुसफूस झाली तर घरातलं भांडण चव्हाट्यावर मांडता येत नसतं. ह्या गोष्टीत आदरणीय पंकजाताई असो, आदरणीय मोनिकाताई असो, थोडी दमछाक होत असते आणि तरी याच्यावर मात करत तिथपर्यंत चालायचं काम पंकजाताईच्या आशीर्वादाने, प्रीतमताईच्या आशीर्वादाने मोनिकाताई करत आहेत. म्हणून माझं एक छोटं काव्य ताई मी तुम्हाला समर्पित करतो. कवितेचं नाव आहे जीवन. जीवन हे असंच असतं, त्याला कधी भेऊन जगायचं नसतं. वाऱ्याने वाटेवर येणारे काटे हातानं सावरीत पुढं जायचं असतं. सुखदुःखाचा संघर्ष चालू असताना त्यात कधी चिरडून जायचं नसतं. नव्या जुन्या आठवणी घेऊन पुढं जायचं असतं. जीवन हे असंच असतं. हे आम्हाला आदरणीय लोकनेते मुंडे साहेबांनी शिकवलं. तुम्हाला मान पाहिजे, सन्मान पाहिजे. ही हळद आणि हो गोरी, हळद पिऊन कोणी गोरं होत नसतं, त्याच्यासाठी झिजावं लागतं. आईची माया द्यायला आई व्हावं लागतं. मुंडे साहेबांचा संघर्ष बघा, मुंडे साहेब घडले कसे ते बघा. आणि एवढं ऐश्वर असताना पंकजाताई घडल्या कशा ते बघा, प्रीतमताई घडल्या कशा ते बघा. हे सगळं असताना जनतेची नाळ तोडून दिली नाही. आणि म्हणून माझ्या सहित सगळ्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचा हाच विचार घेतला पाहिजे. आपण भारतीय जनता पार्टी एक कुटुंब आहे, त्या कुटुंबातले आपण सदस्य आहोत. तुमचे आमचे मतभेद हे निश्चित असले पाहिजे, पण ते तितक्यापर्यंत ते चव्हाट्यावर आणू नका, कारण घरातलं भांडण हे घरात मिटायचं असतं. हे आपली पिढीजात चालत आलेली संस्कृती तरी आपल्याला चालते, सांगते. आणि म्हणून तईने वाड्या वस्त्यावर आमचा मी शेवगाव तालुक्यातला आहे, फार दिग्गजांच्या आव्हानासमोर, ताकदीसमोर आदरणीय मोनिकाताईने कामाचा ध्यास घेतलेला आहे. आणि मला नाही वाटत शेवगाव तालुक्यातलं, पाथर्डीचं नाही सांगित मी, पण शेवगाव तालुक्यात असं एखादं गाव असेल त्या गावासाठी ताईंनी दोन कोट पाच कोट रुपये दिले नाही असं गाव नाही. आणि म्हणून याच्यापेक्षा आणखी द्यावं तरी काय आणि आपण मागावं तरी काय, कारण कुठंतरी माणसाला स्वतःच्या भावनावर मुरड घालता आली पाहिजे, अपेक्षाला तिथं थांबवता आलं पाहिजे. ती खरं माणुसकीचं आणि ती खरं जिवंतपणाचं लक्षण असतं. म्हणून आज आता वेळ फार थोडा आहे, चार पाच दिवस फक्त मतदानाला राहिलेले. मी सगळ्याला आज हे मोबाईलचं जग आलेलं आहे, हे मोबाईलचं जग आलेलं आहे आणि म्हणून जादा वेळ घेणार नाही. तर सगळ्यांनी आपल्या पाहुण्याला रावळ्याला मोबाईलमुळं जे खिशात आल्यामुळं जेवढं होईल जसं शक्य होईल तसं भारतीय जनता पार्टीचं काम करावं अशी हात जोडून विनंती करतो. जसं ताईला एक कविता समर्पित केली, इथं तरुणांचा ओघ जरा जादा दिसतोय म्हणून तरुणांसाठी एक कविता म्हणतो आणि थांबतो, फार वेळ न घेता. कवितेचं नाव आहे प्रेम.